किती पैसे आहेत? अरे बापरे, आरुषीकडे बघू.
बोको हॅलो.
एवढे पर्स मध्ये ठेवले ते काय तुझ्या?
हो.
अरे बापरे, बघू बघू.
बघा बघा.
आणखीन आहेत का बघ कोण्या पर्स मध्ये पैसे?
नाही.
नाहीत.
हिला
अरे आरुषीकडे ही कुत्र्याची पर्स आहे बुबू.
ही बी आहे म्यावची. इथं म्याव आहे.
म्यावची. एक बुबूची भो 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 करते. एक म्यावची. अरे बापरे.
Cat cat.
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 आणि ही कोणती? येल्लो येल्लो स्टोनची. आणि पैसे बघू किती आहेत.
शंभर रुपये. बघा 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 बघा, लवकर लवकर बघा, लवकर लवकर.
लवकर लवकर बघा, लवकर लवकर बघा, आरुषीकडे किती पैसे आहेत. अरे बापरे, एवढे सारे. हम्म हम्म हम्म. हे किती रुपीज आहेत? Hundred rupees,
Hundred rupees,
fifty rupees,
fifty rupees,
fifty rupees.
thirty rupees.
हम्म arushi आरुषीकडे किती आहेत रे बाबा.
छटली.
पाऊस यायला काय?
हा.
काय करणार आहे आमराईला घेऊन?
फिरणार भय भय.
रेन रेनचं गाणं तरी म्हणा.
Rain rain go away, come again another day. Vision वापरते. Rain rain go away.
Rain rain go away, come again another day. Little Chiku wants a play. Rain rain
Go away.
अरे बापरे. arushi, काय करणार आहेस तेवढ्या पर्सचं?
पैसे गोळा करणारे एक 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 एक.
कर बरं मग, ठेव तुझ्या पर्समध्ये एवढे पैसे ठेवून. तुला कोणी दिले ग एवढे पैसे?
मीच माझे घेतले. मला पाहिजे होते मग शंभर रुपये. मग मला कुठे आणायची होती.
अच्छा.
मग मला मग मला दुकानात नाही देत नाही. मग मी माझं गेले. मग मला कोणीच सोडलं नाही.
हम्म.
मला इथं लागले.
काय लागलं ग?
हम्म. छट्टी हे हे
छत्रीचं लागलंय.
हे वालं.
छत्रीची काडी लागली का? अच्छा.
हंड्रेड रुपीज आहे ते. Hundred rupees.
काय?
हंड्रेड रुपीज कोणते सांग.
हंड्रेड रुपीज कोणते आहेत सांग ना, सांग. Hundred rupees.
Hundred rupees.
हा, गुड.
पाचशे रुपये कुठे आहेत?
पाचशे रुपीज नाहीत, fifty rupees.
Fifty rupees हे.
Fifty rupees and hundred rupees.
हे फिफ्टी रुपीज.
हां, ते फिफ्टी रुपीज आहेत आणि हे हंड्रेड रुपीज आहेत.
अजून एक होते Hundred rupees,
Hundred rupees, fifty rupees.
Fifty rupees आणि हे
ते पण फिफ्टी रुपीज.
हे
ते फिफ्टी रुपीज. आरुषीकडे बघा किती सारे पैसे आहेत.
हे
तर ते पण फिफ्टी रुपीज.
हे
ते पण फिफ्टी रुपीज. आता गोळा कर बरं, तुझ्या पर्समध्ये ठेवून टाक म्हणे सगळे.
हे
कोणत्या पर्समध्ये ठेवणार?
एक हे एक दोन
हां,
सेम सेम नाही ठेवायचे, असं ठेवायचे.
सेम सेम नाही ठेवायचे.
हे याच्यात चेन लावायची, असं राहू द्यायचं.
हां
आणि हे आता ही वाली हा
हां, त्यावाल्या पर्स, सगळ्या पर्समध्ये छोटे थोडे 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 ठेव म्हणे. अरे बापरे, ती छोटी पर्स. आरुषीकडे ब्लॅक, ब्ल्यू, स्काय ब्ल्यू आणि पिंक, चार चार प्लस आहेत.
हे ही तुटलेली आहे, आता ही मी घेणार.
ती तुटलेली आहे का?
हम्म
आणि येल्लो एक आहे, येल्लो ही वाली येल्लो पर्स आहे आरुषीकडे. येल्लो. किती सारे पर्स आहेत आणि पैसे पण किती सारे आहेत. बापरे, पैसे जेवढे आहेत तेवढेच पर्स आहे का नाही arushi? सगळ्या पर्समध्ये थोडे थोडे ठेवायली पैसे.
हम्म आता एवढे आहेत ना, एक एक ठेवते हा त्याच्यामध्ये.
अरे बा, हां, एक एक ठेवतेस.
<coughs>
बर. आणि ही ही खराब झाली.
कोणती खराब
अच्छा, आणखीन एक आहे ना बाळा तुझ्याकडे त्या येल्लो सारखी ब्ल्यू कलरची पर्स?
कुठे?
नाहीये तिथं आता, कुठं तरी ठेवली ग. जाऊ दे आता, नंतर बघूयात.
मला माहित आहे कुठे आहे ते.
बरं जाऊ दे. हां, त्याच्यात ठेव बाकीचे राहिलेले. गुड. अरे बापरे, मोजून ठेव ना किती आहेत ते, मोज ना, काउंट कर. लागायले का? नाही. अच्छा, ही तुझ्या त्या ब्लॅक ड्रेसवर पर्स आहे ना ग, पप्पाने आणलेला मुंबईवरून. हम्म. लागत नाहीये का?
लागले
लागलं का?
हे सेम सेम आहे ते काळ इथं.
हां, Black colour, black.
हे नाही होत, नाही बनू.
हो बनव, नळ बनव, नळ बनवायली arushi, नळ.
थांब थांब दोन मिनिटं, ह्याला ते लावते, खराब झाले ते, एवढं खराब होऊन गेला, दुसऱ्याला हे लावता.
काय लावतेस का? बघा आरुषीचे आमच्या खेळणे. आम्ही आरुषीसाठी हे खेळणे ठेवायला मागवलंय, हे का नाही आरुषी?
हम्म.
हे बघा आमच्या आरुषीचं सगळं सामान याच्यात असते. वर मेकअपचं सामान, खाली तिचे टेडी आहेत, मग नंतर तिचे कंपॉस आहेत, मग खाली डॉक्टरची किट आहे, है ना, आणि खाली बुक्स आहेत, है ना बाळा?
हम्म. हम्म. हम्म.
हा, एवढं सगळं सामान आरुषीचं आहे.
हम्म. ते याच्यावर खराब झाले ना, ह्याला हे बसवतात ना.
हा. अच्छा, त्याला बसवते का बंदूकला? हत्ती एलिफंटची बंदूक आहे, बघू दे कोणती बंदूक आहे.
इथे त्याची पट्टी काढली म्हणून ते दिसन झाली.
दिशाने चालली का? बरं बरं, एलिफंट आहे का त्याच्यावर?
हम्म.
अच्छा.
आईच असते हिचा.
अच्छा, आईज आहे का?
हम्म.
ते नळ बसवतीस त्याला?
हम्म.
मग काय होतं त्याच्यात, पाणी येते का बाहेर?
हम्म, असं ते असं.
अरे वाचती पण कर बरं.
हा.
मला असं नको, इथं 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 करून दाखवा. अरे आ, बबल बबल फुगवता येतात का?
बबल फुटते त्याच्याने बबल. हम्म.
अच्छा, म्हणजे त्याच्यात पाणी टाकावं लागतं ते बबल्सचं.
ए नाही, बबलच याच्यात असं टाकावं लागते.
हम्म.
नाही तसं नाही, हे आहे ना फुगायचं, याच्यात हे असं घ्यायचं, असं फुगायचं.
हम्म. अच्छा, मग ते बबल्स होतात ना? हम्म. तसे बबल्स होत असतात.
आता मी असं केलं की मग फोटो करा.
हो. चिक टिक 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 टिक. अरे फोटो निघाले. आणि हे काय बनवलंस का arushi तू? हे काय बनवलंस ग? थर्मोकॉलचं जहाज? अरे
हे सर्कल आहे माझं.
हे सर्कल आहे का?
याच्यावर असं धाकवर असं हे आहे ना, त्याच्यावर असं ठेवायचं.
हा, सर्कल वरती ठेवायचे का?
हम्म. असं असं पाण्याने होऊन जाते.
असं होते का?
आता हे तू
पाण्यामध्ये पाण्यामध्ये न्यावं लागते का जहाज मग?
हा.
अच्छा.
आता हे
ते खेळतेस का? खेळ मग.
ब्ल्यू क्लाय ब्ल्यू ग्रीन हे वाला आहे.
हम्म हम्म. ऑरेंज.
नाही, तू नाही सांगायचं.
बरं, मी नाही सांगत.
ऑरेंज, रेड, पर्पल
हम्म हम्म.
हे आहे.
पिंक.
तू नाही.
सॉरी सॉरी, मी नाही सांगत. हा, सांगत नाही. <laughs>
पिंक येलो,
हा.
ब्ल्यू,
हा, ब्ल्यू. आता त्याच्यात लाव ना परत.
ब्ल्यू
हा.
आणि येलो,
हम्म.
पिंक आणि हे वाला आहे पर्पल, हे रेड, ऑरेंज, हे वाला आहे ग्रीन, हे वाला स्काय ब्ल्यू.
गुड.
याच्यावर तू कुठे घेतली का?
<laughs> त्याच्यावरची कॅट आणावंच लागते का नाही शोधून? कुठं गेली की कॅट? Cat cat. आता ते मागचा बोर्ड घे आणि एबीसीडी लिहून दाखव. ते ते तिथं बोर्ड आहे. हम्म.
इथं आहे लिहिली.
म्हण बरं मग.
इथं मोरून टाकली आपण, मोरून का?
हम्म, मोड म्हणे.
हो, मी ना हे करू का ड्रॉइंग?
हो, ड्रॉइंग काढ, ड्रॉइंग. हम्म, त्याने सर्कल काढ म्हणे. मी सांगते सर्कल, स्क्वेअर, ट्रायंगल.
हा.
मी सांगितलं तेवढं तेवढं काढायचं.
हम्म.
हम्म?
हम्म.
arushi ला शेप सगळे यायलेत ना?
हो.
हा. आणि
ऍपल ये ना मला, बनाना ये ना.
मी शिकवते ना बाळा, कसं काढायचं ते मम्मा शिकवते arushi ला. आणि हे यायला का नाही?
का?
व्हेजिटेबल्स म्हणजे काय?
फळभाज्या.
गुड. अप म्हणजे?
अप म्हणजे गच्चीवर,
हा, उप्पर. <laughs> डाऊन म्हणजे?
डाऊन म्हणजे खाली,
हम्म. आणि फास्ट म्हणजे?
फास्ट म्हणजे पहिने जास्त लवकर, फास्ट.
हा, लवकर, फास्ट. हा, आणि स्लो म्हणजे?
हा, स्लो म्हणजे हळूहळू चालणे. पप्पा सांगतात ना, हळूहळू चल बाबा, हळूहळू चल.
हा, पप्पा बाबा arushi ला सांगतात ना, हळूहळू चलत जा.
मग मी नाही चालणार.
आणि तू पळत असतेस आहे ना घरामध्ये. असं करतात का? मोठ्यांचं ऐकत जावं ना. बरं चल, काढ आता ट्रायंगल. छान छान काढायचं, तसं घाई करायची नाही.
ट्रायंगल, काय?
ट्रायंगल.
ट्रायंगल,
हा, सर्कल,
सर्कल,
स्क्वेअर.
स्क्वेअर,
चुकला स्क्वेअर, नीट काढायचं.
स्क्वेअर,
रेक्टँगल.
रेक्टँगल.
चुकला रेक्टँगल पण. रेक्टँगल स्क्वेअर सारखा असते, थोडासा मोठा असते ना.
थांब थांब.
हा हा, इथं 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 थोडंसं दूर इथं. हम्म.
आता
इथे इथं इथे एक, इथे एक डॉट. हम्म.
आता
इथे एक डॉट. हम्म. ते काय झालं?
रेक्टँगल, रेक्टँगल,
रेक्टँगल. आता स्टार काढ, स्टार.
स्टार,
आता कोणता शेप राहिला? ओवेल.
Oval oval.
हा, आता कोणता राहिला का? हम्म, तुला येतं का? झाले. आता बटरफ्लाय काढून दाखव. बटरफ्लाय.
फुल येते मला.
बरं, फूल काढ. फ्लावर. फ्लावर म्हणजे काय? फूल. छान काढ ना बाळा. दुसरं काढ, दुसरं काढ. ते राहू दे खाली, दुसरं काढ. हम्म. गुड.
आता
आता काय काढते? वन टू काढ आता. वन टू काढ, वन टू. No no.
ट्रायंगलचे झालं.
हो, बटरफ्लाय काढ.
अरे चुकलं चुकलं चुकलं, हे सगळं चुकलं. ट्रायंगलचे काय करू? सर्कल
हम्म.
सर्कल आमचं सर्कल गोल गोल सर्कल.
हम्म, मम्मा सांगते तुला. हे काढ बिग सर्कल आणि एक स्मॉल सर्कल. हे कोणता झाला सर्कल? बिग. बिग सर्कल इथं इकडच्या साईडला. कोणता सर्कल झाला? बिग. आणि हा small. Small circle, big circle.
आणि कॅपिटल
Capital alphabet असतात बाळा, बी सी डी असते.
हे
हम्म. आता आपण गेम खेळू का? हो का? हे असं ठेवूयात आणि याच्यामध्ये असा बॉल टाकू. टुन टुम. कोणाचं जाते म्हणे. आरुषीकडे किती बॉल आहेत? फोर फोर बॉल आहेत. हम्म.
One two three four.
हम्म. आता हे
हे सगळे लाईन लाईन ना ठेव, मी टाकते म्हणा.
हा, तू याच्यात टाक म्हणे बॉल. हा, कश
देवाला हे मोठा
त्याच्यात नको ना. बरं टाक. हा,
ते त्याच्यात नाही जात.
त्याच्यात जात नाही का? हा, आता टाक म्हणे याच्यात बॉल. अरे गेला गेला. गुड गुड गुड. आरुषीने जिंकली जिंकली. नाही.
नाही.
आता कशात टाकते? नाही. हे काढून घेऊ का? थांब.
हम्म, आता टाक परत. अरे जिंकले जिंकले जिंकले. Good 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 good. आता टाक.
हे वाल दे ना, हे वाल दे.
अरे नाही आला. नाही. हा हा जिंकले जिंकले जिंकले. Good good good. Yellow colour, yellow colour आला आरुषीकडं. नो नो.
हा, त्याच्यात गेला की तुझ्या समोर न म्हणा. ना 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 ना, वरून फेकावं लागते. Big circle, small circle, big circle, small circle, big circle, small circle. नाही नाही ना ना.
गेला होता का? टाका टाका टाका. नो
ना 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 ना.
नो.
डुडी डुडी ढम ढम डुडी.
डुडी डुडी डम डम डुडी डुडी.
ढम ढम.
No no. <laughs> जा जा जा, तू चिटिंग करायलीस मग. Cheating no, cheating no, cheating no, cheating no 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 no.
Yes yes yes.
हा, तुला पहिल्यासारखं येईनाच चाललंय. चिटिंग करते Arushi, cheating.
चला.
Cheating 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 cheating. आरुषीचा ball एक पण जात नाहीये.
गेला.
हा आला, आता गेला, आता गेला. आता मम्माचा जाते का बघा. अरे नाही गेला मम्माचं पण.
माझा गेला.
अरे आरुषीचा गेला, आरुषीचा गेला. Good good good.
अजून माझा ते.
हम्म, माझा नाही गेला ना ग.
एक आता.
आणखीन एकदा टाकू. हे बॉल हा, हे बॉल त्या ब्ल्यू याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हा, आता जाते का? वन टू थ्री मग.
One two three start.
अरे नाहीच ना गेला.
No no no, माझा नाही केला. ना, माझा
नाहीच गेला, नाहीच गेला. माझा आता माझी बारी, माझी बारी. आता माझी टर्न, माझी. अरे किती दूर फेकायलीस गो. आरुषीचा गेला ना. आता मी पिंक ह्याच्यामध्ये हे बॉल. मग
Ball.
One two three start.
One, two, three, start.
औ no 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 no
Oh. No, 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 no.
no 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 no.
Yo.
Yellow yellow.
Yes, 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 yes.
Yes yes yes. Good.
Yellow color देऊ.
Yellow colour तू घे.
No, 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 no. Yes, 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 yes.
अरे नाही ना, जरा हळूहळू ना बाळा. नाही गेला, नाही गेला आरुषीचा.
हे काय?
गेला.
हो.
हम्म.
कसा गेला याच्यात दोन्ही याच्यात.
डबल डबल याच्यात गेला.
तू तू टाकू नकोस, तू तू चिटिंग करायलीस.
<laughs> मी कधी चिटिंग केली?
हे बघ.
अरे आरुषीचे तीन गेले. आता लास्टचा राहिला. लास्टचा घाल म्हणे याच्यात, पर्पल मध्ये घाल. हम्म. आ गेम ओव्हर.
या Give offer.
आता काय खेळणार arushi?
आता खेळणार अं, काय खेळणार मला काय माहित.
डॉक्टर होतीस?
नाही.
नाही हो.
होते.
हा इथं.
होते.
बरं, हे कार्ड सांगतो होते.
टक्की टक्की.
अलीकडे ये. हे काय मला सांग.
काय?
हे काय आहे?
P for parrot.
P for pen.
P for pen.
ही आहे बायसिकल.
ही आहे बायसिकल.
हे आहे मोटरसायकल.
मोटरसायकल.
कोणाची मोटरसायकल?
माझी वय.
तुझी आहे. C for cat.
C for cat. C for cow.
Cow.
क क क क क cow.
A for apple, B for ball म्हण बरं गाणं.
A for apple, A for ant.
A for apple, B. इथे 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 ये ना. ए आरू.
नाही तसं नाही.
बरं खाली बस मग.
अं, नाही तर माझ्याकडे काहीतरी आयडिया आहे ना.
हो.
हा.
इथे ये.
हळूहळू इथं इथं हा, इथं बघ.
नाही, तिथं नाही आयडिया, इथेच आयडिया.
कुठे आहे? हा, सांग म्हण आता.
हे इथं बसवलेलं.
हम्म, म्हण आता A for apple, B for ball म्हण.
हे इथे याच्यावर हे टाकायचं असं.
तसं टाकणार आहेस का?
Yes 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 yes. No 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 yeah. No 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 yeah. Yes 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 yes. Yes yes yes. <laughs> No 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 no. Go down. No no no. No no no. यार. No no no. No no no. Yes yes yes. No no no. No no no. No no no. No no no. Yes yes. Yes yes. Yes yes yes. थांब. <laughs> हिच्यावर केक. माझ्यासाठी gift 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 gift. Mamma gift, तुझ्यासाठी गिफ्ट मामा.
तुटलं.
तुला ना नीट बसवावं लागते हिच्यात. हम्म, बसलं नाही. आ, नाही ते नाही हा.
A for apple, A for ant म्हण.
हम्म, माझ्याकडं ना एक आयडिया आहे. आ, हा, हा, हा. हे डान्स करू का?
हम्म, कर.
युवराज हे आहे पसारा.
कोणता करणार आहेस डान्स?
कोणताही करणार आहे.
हम्म, बस झालं, कर आता.
आणि जागा झाली वरी मोठ.
हम्म, कर मग आता.
हं, कर. गाणं म्हण ना. कोणतं गाणं आहे? इथं हे दांडिया घेऊन कर, दांडिया आहे तिथं. दांडी आहे तिथं.
कुठे?
ते काय दांडिया? ओ कृष्णा है, ओ राधा है, ओ राधा है, ओ राधा है. हा. arushi दांडियाची प्रॅक्टिस करायली का? कोणतं सॉन्ग आहे सांग की मला.
ते पोर पोरी डान्सच करत असतात.
कुठं?
डान्स क्लास मध्ये.
कोलीवाल्याची शान आई तुझं देऊळ, कोलीवाल्याची शान आई तुझं देऊळ. अरे अरे अरे, बस झालं, बस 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 आता बस बस झालं ना, बस झाली मस्ती, बस. <laughs> चिकू मोत्याची माळ कर ना. मी म्हणते तू कर हे हे पिलू. चिक मोत्याची माळ गणपतीला घातली ग.
ना ते नाही.